2022 आणि 2023 या वर्षामध्ये काँग्रेसची भारत जोडो यात्रा ही सुरू होती. दिनांक 7 सप्टेंबर 2022 ते 30 जानेवारी 2023 या कालावधी दरम्यान ही यात्रा सुरू होती. तब्बल 5 महिने ही यात्रा चालू होती. Rahul Gandhi यांच्या नेतृत्वाखाली भारत जोडो या यात्रेला भरघोस प्रतिसाद हा मिळाला. त्यांच्या या यात्रेनंतर आता काँग्रेसने नवीन यात्रा सुरू केली आहे आणि ती म्हणजे भारत जोडो न्याय यात्रा. दिनांक 14 जानेवारी पासून या यात्रेला सुरुवात झाली आहे. या यात्रेसंदर्भात आज आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. एकंदरीत या यात्रेचा प्रवास काय आहे, किती किलोमीटर आहे, किती दिवसांची आहे, सविस्तर या व्हिडिओ मार्फत आपण जाणून घेऊया. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. दिनांक 14 जानेवारी 2023 रोजी भारत जोडो न्याय यात्रा ही Rahul Gandhi यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाली आहे. म्हणजे काल ही यात्रा सुरू झाली आणि दिनांक 20 मार्च रोजी ही यात्रा मुंबई येथे संपन्न होणार आहे. Manipur च्या थैबल या जिल्ह्यामधून ही यात्रा चालू झाली आहे. या यात्रेचा आपण जर का एकंदरीत अंतर पाहिलं तर तब्बल 6000 किलोमीटरहून अधिक अंतर हे आहे. त्याचबरोबर 66 दिवस ही यात्रा चालणार आहे. देशातील तब्बल 15 राज्यांमधून ही यात्रा जाणार आहे. तर प्रत्येक ठिकाणी Rahul Gandhi हे तेथील नागरिकांशी संवाद साधणार आहेत, त्याचबरोबर तेथे जाहीर सभांना देखील संबोधित करणार आहेत. तर 66 दिवसांनंतर 67व्या दिवशी जेव्हा ही यात्रा मुंबईमध्ये दाखल होईल तेव्हा Rahul Gandhi हे पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहेत. तर दिनांक 14 जानेवारी रोजी ही यात्रा सुरू झाली आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी या यात्रेला हिरवा झेंडा हा दाखवला आहे. बरं, आता ही 15 राज्यांमधून जाणार आहे, परंतु हे नेमके राज्य कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. यामध्ये एकूण 110 जिल्हे आहेत, तर 100 लोकसभेच्या जागा आणि 367 विधानसभेच्या जागांचा देखील समावेश आहे. या एकूण कालावधीत हा प्रवास 6713 किलोमीटरचा प्रवास असणार आहे. ही यात्रा Manipur, नागालँड, आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिशा, उत्तर प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, गुजरात मार्गे महाराष्ट्रातून मुंबईला पोहोचणार आहे. तर एकंदरीत अशा प्रकारे ही यात्रा मुंबईमध्ये दाखल होणार आहे. तर आपण जी भारत जोडो न्याय यात्रा आहे त्या संदर्भात आपण सविस्तर जाणून घेतलं, परंतु काल भारत जोडो न्याय यात्रा ही सुरू झाली तर दुसरीकडे मुंबईमध्ये देखील एक मोठा भूकंप झाला आणि तो भूकंप म्हणजे दक्षिण मुंबईचा मोठा चेहरा असलेले मिलिंद देवरा जे आहेत त्यांनी काँग्रेसमधून काढता पाय घेतला.
एकीकडे यात्रा सुरू झाली काँग्रेसची, तर दुसरीकडे मुंबईमध्ये मिलिंद देवरा यांनी काढता पाय घेतला. त्यामुळे आता याचा काँग्रेसवर काही परिणाम होणार आहे का? दक्षिण मुंबईच्या काँग्रेसवर याचा काही परिणाम होणार आहे का? या संदर्भात अनेक प्रश्न हे उद्भवतात. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तात्पुरतं इथेच थांबूया. धन्यवाद.